केंद्रीय राज्यमंत्री ramdas athawale यांचा एका गणेश उत्सव मंडळाच्या कार्यक्रमाचा एक अर्धवट व्हायरल व्हिडिओ, इतर मान्यवरांचा सत्कार झाला, परंतु केंद्रीय राज्यमंत्री ramdas athawale यांचा सत्कार झालाच नाही असे व्हिडिओ आपण कदाचित पाहिलाच असेल. आणि हाच व्हिडिओ आमच्या चॅनलवरून सुद्धा दाखवण्यात आला होता, परंतु हेतू हा वेगळा होता की आंबेडकरी पक्षातील नेत्यांना महत्त्वाचे म्हणजे केंद्रीय मंत्री आर पी I पक्षाचे प्रमुख ramdas athawale यांना कसे अपमानित करतात हे पाहता प्रचंड चीड येण्यासारखेच होतं, कारण त्या अर्धवट व्हिडिओमध्ये तसाच सगळा काही दिसत होतं. त्यामुळे हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. मग आम्हाला पक्ष कार्यालयाकडून संपर्क साधण्यात आला, अनेक कार्यकर्त्यांचे कॉल्सही आले. मग या विषयाची सविस्तर माहिती मिळाली. हा कार्यक्रम घाटकोपर पश्चिम गोपाल गल्ली येथील अमर मित्र मंडळाच्या गणेश उत्सव मंडपातील आहे. या गणेश उत्सवला अमर मित्र मंडळाचे लोकांनी आणि आर पी I Mumbai कार्याध्यक्ष बाळासाहेब गरुड यांनी अनेकदा विनंती केल्यामुळे केंद्रीय राज्यमंत्री ramdas athawale या गणेश उत्सव मंडळाला भेट देण्यास आले होते. अमर मित्र मंडळ म्हणजेच दिवंगत अमर सिंग उर्फ मुन्ना शेठ यांचे मंडळ, त्यांचे भाऊ आणि कुटुंबीय यांचा या उत्सवात पुढाकार असतो. दिवंगत मुन्ना शेठ हे रिपब्लिकन पक्षासोबत होते. त्यांचे कुटुंबीयही रिपब्लिकन चळवळीचे हितचिंतक राहिले आहेत. सर्व जाती धर्माच्या लोकांना रिपब्लिकन पक्षाशी जोडण्याचे काम म्हणून अशा मंडळांना केंद्रीय राज्यमंत्री ramdas athawale हे भेट देत असतात. या मंडळांना भेट दिल्यावर सर्वात आधी केंद्रीय राज्यमंत्री ramdas athawale यांचा भाषण झालं. अनेकांनी ramdas athawale यांचा सत्कार केला. महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमात केंद्रीय राज्यमंत्री ramdas athawale यांचा आयोजकांनी सर्वात अगोदर भव्य असा सत्कार केला होता. त्यानंतर ramdas athawale यांनी अनेकांची नावे सांगून सत्कार स्वीकारण्यास बोलवले. त्यात माजी मंत्री नसीम खान, माजी नगरसेविका बिंदुबेन त्रिवेदी, रिपब्लिकनचे जिल्हा अध्यक्ष अजित रणदिवे, रिपब्लिकन महिला नेत्या नैना वैराट आदींचा आयोजकांनी सत्कार केला. असा सगळं काही घडलं, परंतु त्या व्हिडिओमध्ये कोणीतरी नेमकं काही भाग कट करून अर्धवट व्हिडिओ फिरवून केंद्रीय राज्यमंत्री ramdas athawale यांचा सत्कार झालाच नाही असे दाखवण्याचा निंदनीय प्रकार केला. हे संपूर्ण माहिती आणि व्हिडिओ फोटोग्राफी प्रसिद्धी प्रमुख हेमंत रणपिसे यांनी दिले. ते पुढे बोलताना म्हणाले, त्यातून आसुरी आनंद मिळवण्याचा काही लोकांना अत्यंत नीच प्रयत्न केलाय.
त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. आदरणीय लोकनेते केंद्रीय राज्यमंत्री ramdas athawale साहेबांचा प्रवास हा सत्कारासाठी नाही तर सत्कार्यासाठी अखंड अविरत सुरू आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतील रिपब्लिकन पक्ष साकार करण्यासाठी, सामाजिक आर्थिक समतेसाठी, सामाजिक परिवर्तनासाठी, संविधानातील समतावादी भारत घडवण्यासाठी संघर्ष नायक ramdas athawale साहेबांचा अखंड संघर्ष प्रवास सुरू आहे. त्यांचा सत्कार पदोपदी देशभर होतो. त्यांनी लाखो सत्कार मूर्ती घडवल्या आहेत. त्यांनी घडवलेल्या लाखो लोकांचा त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात सत्कार होत आहे. त्यांच्याकडे येणाऱ्या प्रत्येक माणसाला भेटून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सतत प्रयत्नशील आठवले साहेब आहेत. जेव्हा एखाद्या व्यक्तीचे आठवले साहेबांमुळे काम होते, त्या व्यक्तीच्या मनातून त्यांच्याबद्दल जो आदर आणि धन्यवाद म्हणून जो आशीर्वाद जनतेचा त्यांना मिळतो तोच त्यांचा कार्याचा सत्कार ठरतो. असा सत्कार क्षणोक्षणी पावलोपावली त्यांचं होत असतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे खरे वारसदार केंद्रीय राज्यमंत्री ramdas athawale साहेब आहेत. त्यामुळे आठवले साहेबांचे कर्तृत्व आभाळ गवसणी घालत आहे. उंच उत्तुंग आभाळाला भिडणारे आठवले साहेबांचे कर्तृत्व अनेकांच्या डोक्यात सलते, अनेकांच्या पोटात दुखत आहे, अनेकांच्या मनात जळफाट होत आहे. समाजातील अशा जळक्या लोकांचा, जळाऊ वृत्तीचा कचरा समाजाने साफ करून जाळून टाकला पाहिजे. सर्वात शेवटी बोलताना प्रसिद्धी प्रमुख हेमंत रणपिसे म्हणाले की स्वच्छ, निर्मळ, निस्वार्थ भावनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या हाती सोपवलेल्या परिवर्तनाचा रथ पुढे घेऊन जाण्यासाठी समाजाने केंद्रीय राज्यमंत्री ramdas athawale यांच्या पाठीशी उभे राहिले पाहिजे. मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ जो व्हायरल हो झाला होता, या संपूर्ण व्हिडिओची छाननी करून तुमच्या समोर आम्ही हा मांडणी करत आहे. व्यक्त व्हा, तुमची प्रतिक्रिया नोंदवायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मागील व्हिडिओ जो व्हायरल झाला होता त्याचा जे काही अपभ्रम या समाजामध्ये पसरलेला आहे याचा खुलासा म्हणून आम्ही हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहोत. जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर लगेचच आपलं चॅनल सबस्क्राईब करून आंबेडकरी बहुजन मीडियाला एक मोठी ताकद निर्माण करण्यासाठी तुमचा मोलाचा सहकार्य करा. इथेच थांबतो. पाहत रहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. धन्यवाद.